नमस्कार, मी बाळा राणे आज आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा येतोय. आज तारीख आहे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पहाटेचे चार वाजलेत आणि हा व्हिडिओ आज तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की माझ्यासमोर मॅप आहे आणि मला ज्यासाठी मी उपोषण केलेलं त्या पंदूरमधील भागात आज मी जातोय. तर तिथे सर्वे नंबर आहेत स सेहेचाळीस दोन तीन, चव्वेचाळीस तीन आणि त्रेचाळीस तीन. या तीन सातबारामध्ये म्हणजे एकामेकाला लागूनच आहेत. विठ्ठल बाबाजी राणे म्हणजे जे माझे आजोबा आहेत त्यांचा ह्याच्यात हिस्सा आहे. त्या हिश्श्यात मी नेमकं काय काय करायला आज सुरुवात करतोय. बऱ्याच ह्याच्यात ते अर्धवट राहून गेलेलं, बऱ्याच वेळा काही घटना घडल्या त्या आता सांगण्यासाठी वेळ घालवत नाही. तर आता पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या इच्छाशक्तीने पुन्हा तिथे मी जातोय. उपोषणादरम्यान पालकमंत्र्यांची भेट झाली, प्रशासनाचं पण चांगलं सहकार्य मिळालं सव्वीस जानेवारीला उपोषण केलेलं, त्यामुळे त्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा पुन्हा एकदा मी घेऊन तिथे चाललोय आणि तिथे प्रकल्प जो उभा करू इच्छितोय तो गुंतवणूक त्याच्यात आहे मोठी. तुर्तास माझ्याकडे काहीही नसताना मी जातोय हे विशेष आहे, पण इच्छाशक्तीच्या जोरावर आणि समाजात जी काही सच्ची माणसं आहेत ती मला या प्रकल्पासाठी, या उपक्रमासाठी नक्की सहकार्य करतील हा माझा शंभर टक्के मला विश्वास आहे. नव्याण्णव टक्के नव्हे, शंभर टक्के. कारण इतकी वर्ष मी समाजासाठी, देशासाठी मी माझ्या परीने मी योगदान दिलेलं असल्यामुळे नक्की या प्रकल्पाला मला साथ मिळेल. नव्याण्णव टक्के नव्हे, शंभर टक्के साथ मिळेल ह्या अपेक्षेनेच आणि खात्रीनेच मी आज पुन्हा एकदा तिथे जाऊन नव्याने मी प्रयत्न करतोय पणदूर येथे राहिलेला अर्धवट राहिलेला प्रकल्प पुन्हा सुरू करण्यासाठी. तर मला एकच सांगायचं आहे, सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन, सर्वे नंबर चव्वेचाळीस तीन आणि सर्वे नंबर त्रेचाळीस तीन यामध्ये किती गुंठ्यात काय करतोय, त्याच्यातली कोणती विकायची आहे, काय करायचं आहे ते आता त्या व्हिडिओत सांगणं मला शक्य नाही. मी तिथे गेल्यानंतर तो एक व्हिडिओ बनवेन. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आता ह्या निमित्ताने एक मला सांगायला सांगावंसं वाटतंय की काही दिवसापूर्वीच सेवानिवृत्त नायब सुभेदार भगवान उर्फ अण्णा सावंत आम्ही प्रेमाने आपुलकीने त्यांना अण्णा म्हणू, म्हणजे आमचे आत्तेभाऊ हो, म्हणजे माझे आत्तेभाऊ लागतात ते. चोवीस वर्ष यांनी भारतीय सैन्यात सेवा दिली आणि वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी त्यांचं नाशिक येथे लष्करी जे रुग्णालय आहे त्याच्यामध्ये एका उपचारादरम्यान निधन झालं. त्या निधनानंतर सुद्धा त्यांनी आपलं म्हणजे लिहूनच ठेवलेलं होतं त्यांनी की निधनानंतर सुद्धा त्यांनी किडनी किडनी हृदय आणि डोळे हे आपले अवयव दान केले. खरंच मी सलाम करतो, सॅल्यूट करतो ह्या अशा सैनिकांना. आणि मला एक ऊर भरून येतो की आमच्या राणे कुटुंबातील काही बरेच जण पोलीसमध्ये आहेत आणि आमच्या राणे कुटुंबाला एक गौर अभिमानाचा आहे की आमचा आत्तेचा मुलगा, म्हणजे मला आहेच, माझ्या घरातल्यांनाही आहे, सगळ्यांना आमच्या फॅमिलीला आहे की आमच्या घरातला म्हणजे सावंत घराण्यातला आमच्याच गावातला एक हा जवान देशाची त्याने सेवा केली आणि आपलं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या खानदानाचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खरंच त्याने या व्यक्तीने स्मरणात ठेवण्यासारखं बरंच काही केलंय. एका छोट्या व्हिडिओत सांगण्या एवढी कहाणी नाहीये. मी त्याच्यासाठी स्पेशल डॉक्युमेंटरी बनव बनवली आहे, बनवायला घेतली आहे, थोडीफार पूर्ण झाली आहे. मला एकच सांगायचं आहे की चोवीस वर्ष भारतीय सैन्यात त्यांनी सेवा केली आणि वयाच्या सत्तेचाळीस वर्षी सुद्धा त्यांनी बरीच काही स्वप्न आखलेली, बरंच काही प्रयत्न त्यांनी केलेले आणि खरंच त्या प्रयत्नाला यश मिळत होतं. आज त्याच्यात सांगणं म्हणजे खूप व्हिडिओ मावणार नाही एवढे त्यांचं कार्य आहे. तर मला एकच सांगावंसं वाटतं की अशी असे युवक आणि अशी व्यक्तिमत्व आमच्या पणदूर गावात अजून घडावीत, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडावीत आणि जिथे आता हा प्रकल्प चालू केल्यानंतर तिथे जे जे कोण येणारे असतील त्यांच्या ते नजरेत यावं कार्य. या सावंत साहेबांनी जे काय केलं, अण्णा सावंतांनी जे काय कार्य केलं ते इतरांच्या पण नजरेत यावं. याच्यासाठी मी माझ्या वैयक्तिक संकल्पनेतून त्यांचं एक आदर्श, इतरांना प्रेरणा देणारं आदर्श असं आणि आकर्षक असं क्रिएटिव्हिटीचा भाग येतो इथे. मी सायन्स जेवढं काय मला सायंटिफिक त्याच्यात करता येईल असं वेगळं काहीतरी क्रिएटिव्ह स्मारक त्याच्यासाठी जागा त्याच्यात मी प्लान केली आहे, किती ठेवायची, काय ठेवायची, कशी ठेवतोय ती तिथे ऑन the spot गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. तर अण्णा सावंत, भगवान उर्फ अण्णा सावंत यांचं मी स्मारक बनवू इच्छितोय आणि त्याचीसुद्धा आजपासूनच मी सुरुवात करतोय तुमच्या सर्वांच्या साथीने आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळेल या अपेक्षेने.
ज्यांना कसं शक्य आहे तसे ते मला मदत करू शकतात. कसली मदत करू शकतात, मला मदत कोणत्या मदतीची आवश्यकता आहे ते मी पुढच्या व्हिडिओत ऑन the spot त्या स्पॉटला गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. राहिली गोष्ट दुसरा जो भाग आहे की तिथे आमचं दत्त मंदिर आहे, पुरातन आहे. तर दत्त मंदिरलाच लागून एक भक्त निवास साकारणं हे एक माझी संकल्पना आहे. त्याच्यासाठी सुद्धा आजच त्याचा शुभारंभ मी करतोय असं म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर तिथे क्रिएटिव्ह पर्यटक पर्यटकांसाठी क्रिएटिव्ह तंबू निवास, तसंच विशेष बाब म्हणजे देशात, जिल्ह्यात आणि तालुक्यात, आमच्या कुडाळ तालुक्यात सुद्धा आत्महत्यांचं प्रमाण वाढत चाललंय. ह्या आत्महत्या कशामुळे होतात तर नैराश्यात माणूस जातो. नैराश्याची एक छोटी छोटी सुरुवात जेव्हा उग्र रूप धारण करते तेव्हा ती व्यक्ती आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचते. त्याच्यामुळे ह्या अशांना रोखणं तसं फक्त सरकारचंच काम आहे का? नाही. तर एक नैतिक जबाबदारी मानव मानव माणसाच्या जन्माला आलोय, माझी सुद्धा एक ती नैतिक जबाबदारी मी स्वीकारतो. मी सुद्धा बऱ्याच बॅड पॅचमधून जाताना माझ्याही डोक्यात ते विचार यायचे, पण मग समाजातल्या बऱ्याच काही देव माणसांमुळे मी आज टिकून आहे, मी बोलतोय, मी सक्षमपणे लिहितोय. त्या उपकारांची परतफेड करण्यासाठी या पणदूर जितवणेवाडीयेथे तणावमुक्त भारत अभियानची मी सुरुवात करतोय. तो कसं असेल, त्याच्यासाठी कोणती जागा ठेवतोय, कसं ठेवतोय हे सुद्धा मी व्हिडिओत सांगेन. मला फक्त हात जोडून एवढंच सांगायचं आहे. धावता धावता हा व्हिडिओ करतोय कारण बोलणं माझं खूप झालंय इतक्या दिवसात Bindas Bala या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. थोडं प्रॅक्टिकलकडे जाऊया. मी डॉन बॉस्को पिंगुळी येथे I T आयचा मी कोर्स केला. तिथे आम्हाला रेगे सर शिकवायचे. तर तिथे थिअरीपेक्षा प्रॅक्टिकलला जास्त महत्त्व दिलं जायचं. कारण जेव्हा तुम्ही टेक्निशियन म्हणून जेव्हा समाजासमोर येता तेव्हा तुम्ही लिहिलत काय म्हणण्यापेक्षा तुम्ही करता काय हे खूप महत्त्व तिथे रेगे सर आमचे जे आहेत त्यांनी दिलं होतं. आणि हाच त्यांचा शिक्षणाचा आणि हा त्यांचा शिकवणीचा चांगला एक आदर्श घेऊन हा इथे मी जो काय संकल्प किंवा प्रकल्प करू इच्छितोय त्याच्यात तिथे मला उपयोग होईल. तर थिअरी बस झाली, आता प्रॅक्टिकलकडे मी वळतोय. ह्या प्रॅक्टिकलसाठी जे काय साहित्य लागेल ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, पण काहीच देता येत नसेल मला तर आशीर्वाद तरी नक्की द्या. समाजातील प्रत्येक व्यक्तीने थोडा थोडा काय हातभार लावला तर नक्की हा कित्येक वर्ष रखडलेला प्रकल्प पुन्हा नव्याने सुरू होईल. कोरोनासारखी महामारी आली त्याच्यात हा प्रकल्प रखडला. मला बऱ्याच बँकांचं बरंच प्रायव्हेट देणं पण झालं. आज नाही म्हटलं तरी अठरा लाखाच्या देण्यात असून सुद्धा अठरा लाखाचं टोटल माझे वडील आणि माझं मिळून अठरा लाखाचं देणं आहे.
ते हे देण्यातून सुद्धा मी सुटू शकतो या प्रकल्पाच्या माध्यमातून. आणि कितीही ताणतणाव असला तरी सकारात्मक दिशेने जर तुम्ही सातत्याने जर पाऊल ठेवलात तर नक्की तुम्ही इतिहासात क्रांती घडण्यासारखं तुम्ही तुमची कीर्ती सिद्ध करू शकता आणि त्याच्यातून तुम्ही बरंच काही साध्य करू शकता. हे प्रॅक्टिकल सांगण्यासाठी मी हा प्रॅक्टिकल प्रोजेक्ट आज तुमच्या सगळ्या साक्षीने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी हा सुरू करू इच्छित आहे. आणि पुन्हा एकदा अडखळलेलं पाऊल पुन्हा एकदा नव्याने मी टाकत आहे.